मलतवाडी गावातील विविध विकास कामांचे लोकार्पण सोहळा करण्यासाठी संसदरत्न खासदार धनंजय महाडिक यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. खासदार धनंजय महाडिक यांचे फंडातून माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील, आमदार शिवाजीराव पाटील यांचे सहकार्यातून तसेच मायाप्पा पाटील यांचे प्रयत्नातून मलतवाडी गावातील विकास कामांसाठी १ कोटी ९५ लाख निधीतून व्यायामशाळा, शिवस्मारक तसेच श्री मायाप्पा तालीम आखाडा याचे उद्घाटन मोठ्या दिमाखात पार पडले.
किलोची तलवार वागवतो त्यांचं नाव येसाजी. 2000 शत्रूची झुंजतो त्यांचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूची झुंजत राहतो त्यांचं नाव तानाजी. 8 तासात दिल्लीवरून पुण्याला घोडा घेऊन येतो त्यांचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून आणि त्या छावणीचा मुकुट तोडून आणतो त्यांचं नाव धनाजी. धान्या वाघाच्या समोर जातो आणि त्याला उभा फाडतो त्यांचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बनतो त्यांचं नाव आमचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः वंदन करतो. आमचे दैवत युवकांचे आशास्थान, युवकांचे प्रेरणास्थान, कोल्हापूरचं रत्न, देशाचं संसद रत्न, लोकनेते आदरणीय खासदार मुन्नासाहेब महाडिक साहेब, फडणवीस साहेबांचे हनुमान म्हणून ज्यांचे लोकप्रिय आमदार म्हणून चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील आज येणार होते, पण त्यांच्या प्रतिनिधी म्हणून भारतीताई जाधव आलेले आहेत. दुसरं सांगायचं म्हणा, आपण फंड दिला, आपण आला, आपलंही 12 एप्रिलला इथं तुम्ही भूमिपूजन केलं होतं, परंतु एखादा शासकीय निधी आणायचं म्हणजे गावात खायचं काम नाही. आम्ही असेल, आमचा तो ग्रामपंचायत प्रमुख सदस्य असतील, तांडी मंडळाचे ते आप्पा लांडे असतील, मारुती पटे असतील, दत्तू सुलकर असतील, उपाध्यक्ष परमेश्वर त्यालाच मदत करतो. त्यामुळे हिमतीनं करायचं काम आम्ही तालीम आज साहेब आम्ही उभे केलेले आहे. दुसरं आवर्जून सांगावंसं वाटते साहेब, वेळोवेळी मला सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे.